इचलकरंजीत प्रथमच हणबर गवळी समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हणबर गवळी समाज प्रीमियर लीग सतरा एक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्याला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. क्रिकेटचा थरार, सामन्याची रंगत आणि समाजाची एकजूट या सगळ्यांचं प्रतीक ठरला हा ऐतिहासिक क्षण. अनिरुद्ध वॉरियर्स विरुद्ध बालगोपाळ चॅलेंजर्स यांच्या अंतिम सामन्यात रंगतदार लढत पाहायला मिळाली. अखेरच्या क्षणी झुंजार खेळ करत बालगोपाळ चॅलेंजर्स संघाने सामन्यावर वर्चस्व गाजवत विजेतेपद पटकावले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले आणि स्टेडियममध्ये जल्लोष, फटाके, खेळाडूंच्या सेलिब्रेशनने संपूर्ण परिसर दणाणला. माजी महापौर लक्ष्मण नवलाई, जिल्हाध्यक्ष शामराव खोत, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, युवा जिल्हाध्यक्ष अरविंद खोत, तालुका अध्यक्ष अजित कोने, उन्नती संस्थेचे संचालक आप्पासाहेब कलागते, सचिव सुरेशदादा मुसळे, माजी नगरसेवक राजू खोत, स्नेहदीप पतसंस्थेचे चेअरमन शामराव गवळी, माजी अध्यक्ष दत्तात्रय गवळी, उद्योजक सुशांत कलागते आणि सागर कम्मे यांची उपस्थिती कार्यक्रमाला भूषण ठरले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन रवी पाटील, यश गवळी, प्रीतम कोरे, किशोर गवळी, राहुल नंदवाडे आणि संदीप पाटील यांनी अत्यंत नेटकेपणाने केले. त्यांच्या नियोजनामुळे संपूर्ण स्पर्धा सुरळीत आणि उत्साही पार पडली. विजेत्या बालगोपाळ चॅलेंजर्स संघाला ट्रॉफी, गौरवचिन्ह आणि शुभेच्छा देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व मान्यवरांनी खेळाडूंना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि समाजातल्या तरुणाईने अशा उपक्रमात भाग घ्यावा असे आवाहन केले.